शिर्डी विविध कार्यकारी सेवा सहकारी मर्यादित शिर्डीच्या भव्य दिव्य धान्य साठवणूक योजना नवीन गोदाम जागेत युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या शुभ हस्ते पायाभरणी सोहळा पार पडलाय. यावेळी शिर्डी विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन विजय उर्फ गोपीनाथ बापू गोंदकर, व्हाईस चेअरमन बाबासाहेब काटकर तसेच संस्थेचे संचालक मंडळ आणि सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला हा सोहळा आज या ठिकाणी पार पडत आहे आणि या सोहळ्याला यशस्वी करण्यासाठी ज्यांचं सगळ्यात मोठं हातभार आपल्याला लागलं असे जिल्हा बँकेचे सन्माननीय चेअरमन माननीय शिवाजीराव कर्डिले साहेबांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. माननीय कर्डिले साहेबांनी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या एका विनंतीवर वरपे साहेबांच्या माध्यमातून लगेच ठराव पारित झाला आणि संस्थेला जवळपास 1 कोटी रुपये कर्ज मिळालं आणि कर्ज मिळून आज आपण त्याचं भूमिपूजन त्या गोदामाचं घेत आहोत. डॉक्टरांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की तांत्रिक अडचणी दूर करण्यामध्ये नेत्यांनी मदत केली पाहिजे. तांत्रिक अडचण काय आहे डॉक्टर साहेब, मी आपल्याला सांगतो. तांत्रिक अडचण ही आहे की पत्रिकेमध्ये कोणाचं नाव वर असला पाहिजे आणि कोणाचं खाली. तांत्रिक अडचण ही आहे की कोणाच्या चेअरमन पदामध्ये कामं झाले पाहिजेत. तांत्रिक अडचण ही आहे की पुढचा चेअरमन कोण. तांत्रिक अडचण ही आहे की आत्ताचा विद्यमान चेअरमन किती दिवस थांबणार. आणि तांत्रिक अडचण ही पण आहे की जे 5 लोक जे सोसायटी चे संचालक आहेत ते पाठीमागं बसलेत आणि उर्वरित तिथं समोर स्टेजवर बसले. आता या तांत्रिक अडचणीमध्ये कुठल्याही जगातल्या नेत्याला याचं सोडवणूक नाही.
या तांत्रिक अडचणी शिर्डीमध्ये फार जुन्या आहेत आणि वैशिष्ट्य हे आहे की हे सगळेजण एकत्रित घेऊन चालण्यामध्ये जे कौशल्य लागतं ते बाबांच्या कृपेने माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना मिळालं आणि आम्ही ते कसं तरी पुढे धकत आहोत. पण मला आवर्जून आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की जेव्हा एखाद्या सोसायटीचा कार्यक्रम असतो तेव्हा वादविवाद असतात, वादविवाद होतात, मतभेद असू शकतात, पण कोण आपलं कोण नाही यापेक्षा सगळ्यांना विश्वासात घेऊन आपण चाललं पाहिजे आणि सगळ्यांना विश्वासात घेऊन कार्यक्रम झाला पाहिजे. आणि एवढा मोठा कार्यक्रम जेव्हा एवढ्या वर्षानंतर होतो तेव्हा सगळे संचालक आनंदात असले पाहिजे. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने काही संचालक गंभीर आहेत, काही संचालक दुःखात आहेत, काही संचालक आनंदात आहेत, काही संचालकांना माहीतच नाही की आपण कशासाठी आलोय. असं न होता नुसतं संचालकांपुरतं नाही पण सगळ्या संस्था चालवत असताना आज या मंडपामध्ये डॉक्टर साहेब सगळे एकत्र आपल्याला पाहायला मिळत आहेत. सगळ्यात मोठी तांत्रिक अडचण ही पण आहे की 2.5 महिन्यानंतर हे कोणी सगळे एका मंडपात सापडणार नाही, हे मला कळतंय. पण जोपर्यंत आपण पुढे जात नाही तोपर्यंत आपल्याला भविष्य भाकीत करणं अवघड असतं. निवडणुकीच्या दरम्यान पण एकत्र असतात डॉक्टर साहेब, फक्त ते रात्री एकामेकाबरोबर असतात, दिवसा नाही. हा सगळ्यात मोठा फरक आहे. आणि म्हणून माझी तर व्यक्तिगत मागणी आहे की जी नगरपंचायतची नगर परिषद झालेली आहे तिला परत नगरपंचायत कसं करता येईल यासाठी माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. आणि त्यापेक्षा महत्वाचं की आता एवढे सगळ्या लोकांना संधी मिळाली, बापू प्रथम नगराध्यक्ष झाले, गोपीनाथ बापू उपनगराध्यक्ष झाले, अभय भैया नगराध्यक्ष झाले, सगळ्यांना संधी मिळाली, पण आदिवासी समाजाला या शिर्डीमध्ये संधी नगराध्यक्षपदाची मिळाली पाहिजे अशी माझी प्रामाणिक भूमिका आहे. आपण सर्वसामान्य गोरगरिबाला ज्या दिवशी नगराध्यक्ष करू त्या दिवशी खरं शिर्डीचं चित्र बदलायला सुरू होईल, हा माझा स्पष्ट मत आहे. आणि त्यामुळे मी बाबांना साकडं घातलेलं आहे की जर आदिवासी समाजाला आरक्षण निघालं तर मी पायी पायी लोणी येऊन चालत शिर्डीपर्यंत येणार. आणि मी तुम्हाला आवर्जून सांगतो की जेव्हा मी चालत येईल तेव्हा स्वागताला सगळे ओपन कॅटेगरीचे लोक वेशीवर माझा वाट पाहणार आणि माझा सत्कार देखील करणार. कारण की शेवटी सर्वसामान्य माणसाला न्याय दिल्याशिवाय या शिर्डीमध्ये बदल घडू शकत नाही. आपण अनेक चांगले कामं या शिर्डीमध्ये करत आलेलो आहोत. या सोसायटीमध्ये देखील वादविवाद न करता इथं चांगलं भव्य इमारत उभी राहिली पाहिजे.
शिर्डी सोसायटीचा विकास झाला पाहिजे ही नामदार साहेबांचंही स्वप्न आहे, संकल्पना आहे आणि म्हणून या स्वप्नपूर्तीसाठी आपण सगळे संचालक मंडळ एकत्रित राहून प्रयत्न करतील असा मला ठाम विश्वास आहे. मगाशी बापूंनी इतकं माझ्याबद्दल बोललं, बापू एवढं गोड कधीच बोलत नाही, त्यामुळे मला भीतीही मनामध्ये आलेली आहे की नेमकी आता काय होणार आहे आणि भविष्य कालावधीमध्ये काय होईल याची शाश्वती कोणालाच नाही. प्रत्येकाला पद मिळण्याची अपेक्षा आहे आणि प्रत्येकाला ते पद मिळालंही पाहिजे. मला असं वाटतं हे आमचं भाग्य आहे की आमच्याकडे असणारा प्रत्येक कार्यकर्ता हा नगराध्यक्ष पदाचाच उमेदवार आहे आणि याचा अभिमान एक नेता म्हणून आहे आणि त्याचा जे काही त्रास आम्हाला होतो सगळ्यांना सांभाळण्यामध्ये, सगळ्यांना मनवण्यामध्ये, त्याचा एक आनंद वेगळा असतो. राजकारणामध्ये दिघे साहेब सगळ्यात मोठा आनंद माहिती कसा आहे? आपल्याला माहिती आहे की आपण एखाद्याला समजून सांगायला बोलवलं आणि आपल्याला माहिती आहे की ऐकणार नाही, तरी सुद्धा त्याच्याबरोबर एक तास घालवणं हा किती जरी मूर्खपणा वाटत असेल मला तरी ते हसत हसत करणं याला कौशल्य लागतं आणि त्याचा आनंद हा फार वेगळा आहे. तुम्हाला उद्या वाटत असेल सुधाप्पा की उद्या मी तुम्हाला बोलून घेतलं की सुधाप्पा थांबा, तुम्ही काय लढू नका, पण सुधाप्पाने जर ठरवलं असेल की मी लढवणारच आणि मलाही माहिती आहे की थांबणार नाहीयेत, पण एक तास त्यांच्याबरोबर गप्पा टप्पा मारत आपल्याला माहिती आहे की हा माणूस या दरवाजाबाहेर निघाल्यानंतर पहिलं पॅनल संध्याकाळी गोळा करणार आणि दुसऱ्या दिवशी अर्ज भरणार. त्यामुळे माझ्या सगळ्या मतदार बंधू आणि भगिनींना विनंती आहे की योग्य तो निर्णय घ्या. या शिर्डीचं भविष्य येणाऱ्या नगरपंचायतीच्या सत्ताधाऱ्यांकडे राहणार आहे आणि जो कोणी योग्य माणूस तुम्हाला वाटतो तो तुम्ही तुमच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून निवडून द्या. शिर्डीचा विकास हा निरंतर प्रक्रिया आहे आणि कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आपल्याला या शिर्डीच्या विकासासाठी तयार राहायचंय. यामध्ये सोसायटीचंही योगदान अत्यंत महत्वाचं राहील आणि मला आनंद या गोष्टीचा वाटतो की अत्यंत पारदर्शक कारभार, एवढे वर्ष स्वस्त धान्य दुकान तुमच्याकडे असून देखील एकाही गरीब व्यक्तीची तक्रार तुमच्या स्वस्त धान्य दुकानाबद्दल न येणं हेच तुमच्या कारभाराची पावती आहे की अतिशय संयमनी आणि कुठल्याही प्रकारे भ्रष्टाचाराचा आरोप न करून घेता आणि ही आपली मूळ ज्याला आपण म्हणतो संस्था आहे, इथं असणारे ज्या लोकांनी ही संस्था बांधली आणि आज जे बापू म्हटले की 13 संचालक आणि 14 नेते, तर हे 14 नेते आपल्या संस्थेचं आणि आपल्या संघटनेचं फाउंडेशन आहे. हे फाउंडेशन किती जरी कमजोर झालं तरी त्याला नटबोल्ट लावून टाईट करता येतं, पण ही शिर्डी या सगळ्या ज्येष्ठ लोकांनी जपली, या शिर्डीची माणुसकी जपली, या शिर्डीचं शिर्डी पण जपलं, गाव पण जपलं आणि म्हणून तुमचं योगदान शिर्डी कधीही विसरणार नाही. काळ येतो जातो, नवे लोक येतात, नवी पिढी येते, कोणी बाहेरून आलंय, कोणी इतर तालुक्यातून आलंय, कोण कुठून आलंय या शिर्डीमध्ये माहिती नाही, पण जे मूळ लोक या शिर्डीचे आहेत हे शिर्डीचं भविष्य घडवणार आणि तुमच्या माध्यमातून जो पाया या शिर्डीच्या भविष्यासाठी रचला गेला त्या पायावर भविष्याची शिर्डी उभं करण्याची जबाबदारी डॉक्टर सुजय विखे पाटलाची आहे आणि मी ती उभी करणार. जी संस्कृती आपण आपल्या पुढच्या पिढीला देऊ इच्छितात, जे शिर्डीमध्ये जो काही मधल्या कालावधीमध्ये नाव खराब होण्याचं काम काही लोकांनी करायचा प्रयत्न केला आणि मला आनंद वाटतो की आपण प्रत्येक जण हातभार लावतो. मी आभार आज खरंच मानेल शिर्डी पोलीस विभागाचे की एवढ्या प्रमाणात आज मागच्या 6 महिन्यामध्ये आपल्याला गुन्हेगारीवर नियंत्रण आणण्यामध्ये आपल्याला यश मिळालं. अतिशय उत्कृष्ट काम पोलीस विभागाने केलं, ट्रॅफिक विभागाने केलं आणि म्हणून आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी प्रत्येक कार्यक्रमात बोलतो आणि आजही तुम्हाला विनंती करेल, थोड्याशा पैशासाठी आपण बाहेरचे लोक आपल्या डोक्यावर बसून घेऊ नका. हे उद्या तुमच्या घरामध्येच फूट पाडणार. आणि मला एक उदाहरण आवर्जून आठवतं आणि मी तुम्हाला आवर्जून सांगतो की राहत्याचा एक व्यक्ती माझ्याकडे आला, त्याची सख्खी बहीण मिसप्लेस झाली किंवा हरवली आणि तो माझ्याकडे आला, माझी माझी बहीण शोधू द्या. मला कळतात हे रोज माझ्यासाठी झाले, मुली हरवणं, मुली जाणं. मग मी त्याला म्हटलं, अरे हे पूर्ण इतिहास सांग. तर तो म्हटला, एक युपीचा माणूस माझ्याकडे आला, माझ्या घरचा वरचा माळा मोकळा होता, मी त्याला तो भाड्याने दिला आणि माझी बहीण त्याच्याबरोबर पळून गेली. 10,000 भाड्यासाठी आज आपली मुलगी एका बाहेरचा माणूस पळून गेला, त्या 10,000चं मूल्य काय राहिलं हे सांगा. 5 पैसे कमी खाऊ पण स्वाभिमानाने आपल्या पायावर जगू आणि आपला परिवार सुखी ठेवू ही भूमिका शिर्डीमध्ये प्रत्येकाने घेणं गरजेचं आहे. आपण आपल्या जागा भाड्याने देताना, घर भाड्याने देताना तो गुन्हेगार आहे नाहीये. आणि मी तुम्हाला शब्द देतो, मधल्या कालावधीमध्ये 2 दिवसापूर्वी, 3 दिवसापूर्वी अनेक लोकांना असं वाटलं आता काय होणार, असं झालंय तसं झालंय, काही गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आता वेगळ्या पद्धतीने वागतील का काय. जोपर्यंत मी इथं उभा आहे एका एकाला उखडून या शिर्डीमधून बाहेर फेकणारा शब्द तुम्हाला आहे. आपल्याला ही गुन्हेगार मुक्त शिर्डी करायची आहे आणि याच्यामध्ये मला तुमचा सगळ्यांचा साथ लागणार आहे की आपण जर एक राहिलो नाही तर उद्या मला सोडावं, उद्या तुम्ही जरी नगराध्यक्ष झाले तरी तुम्हाला देखील कोणी गावात विचारणार नाही, अशी परिस्थिती व्हायला नको.
आणि त्यामुळं काळजीपूर्वक, काळ वाईट आहे. जी परिस्थिती इतर भागात झाली ती परिस्थिती आपली शिर्डीची होऊ नये. शिर्डी सुरक्षित राहावी. साईबाबांच्या या पावनभूमीमध्ये आपण चांगले काम करत राहावं. तर नगरपालिका अतिशय उत्कृष्ट काम करते. दिघे साहेबांनी गेले 3 वर्षामध्ये आयुक्त म्हणून या शिर्डीचा विकास, कारण की बापूंचं म्हणणं आहे, बापू कधी दिघे साहेब आले की ते कमिशनर आले, पण शिर्डी ठीक करण्यासाठी दिघे साहेबच लागत होते. ही पण तितकीच वास्तविकता आहे. यांच्या अगोदरचे जे होते त्यांचे काय पराक्रम झाले, काय प्रताप केले, हे काय मी सांगायची गरज नाही. एक चुकीचा माणूस आपली शिर्डी उद्ध्वस्त करेल आणि त्यामुळे योग्य तो निर्णय घ्या भविष्य कालावधीमध्ये. तसं आमचे भाषण होणारच आहे. आता मी कोणाच्या स्टेजवरून भाषण करेल देवालाच माहिती, पण आणि कोणासाठी करेल हे मला माहित नाही. पण माणूस जो दिला जाईल तो तुमच्या हिताचा, तुमच्या मुलांना आणि तुमच्या मुलींना सुरक्षित ठेवेल असाच व्यक्ती या ठिकाणी निवड आम्ही करू, हा विश्वास तुमच्यापुढे व्यक्त करतो. मला कुठलाही प्रचार करायचा नाही. डॉक्टर साहेब पण आहेत, त्यांचा पॅनल समोर राहील. मला विश्वास आहे की ते पण लढतीलच, म्हणजे त्यांच्या पॅनलच्या माध्यमातून. पण शिर्डीच्या विकासासाठी डॉक्टरांनी कधीही आडेकाठी आणली नाही, हे पण तितकंच मी आवर्जून या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगू इच्छितो. विरोध प्रतिविरोध आपल्या आपसात होत राहतं, पण जेव्हा शिर्डीचा विषय येईल तेव्हा सगळ्यांनी आपले पक्ष जोडे बाजूला ठेवून एकत्रित. आपण बरोबर आहे का नाही? तुमचं पॅनल होणार आहे का नाही? आपणचा पण पॅनल ठरला आहे, त्यामुळे बरं आहे. तुम्ही उलट प्रार्थना केली पाहिजे की 4-5 पॅनल झाले तर तुमचं एकदम अर्ध्या लोकांच्या ग्रामस्थांचं लोन नील झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचं मी आता त्याच्यावर विश्लेषण करत नाही, पण आता भरपूर वेळ झालाय. आमच्या माता भगिनी आणि मुली देखील आलेल्या आहेत. सायकल वाटपाचा कार्यक्रम बहुतेक आहे, तर मी आपल्यामध्ये फार वेळ घेऊ इच्छित नाही. आपण सगळेजण आलात. आज या बांधकामाला सुरुवात होत आहे. जिल्हा बँकेच्या माध्यमातून सोसायटीला सशक्तीकरण करण्याचं काम अहिल्यानगर शहराची, अहिल्यानगर जिल्ह्याची जिल्हा बँक करत आहे. त्याबद्दल मी वरपे साहेब आणि माननीय चेअरमन कर्डिले साहेबांचे पुनश्च एकदा मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना मी पुढील वाटचालीसाठी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्या डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या 200 फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक 9767066685.